भर समुद्रात एका काळोख्या रात्री भरधाव अंतर कापत एक बोट सुसाट निघाली होती. काही अंतर गेल्यानंतर बोटीच्या कप्तानाला समोरून एक प्रकाशाचा झोत दिसला. समोरून बोट येत होत असावी म्हणून त्याने निरोप पाठवला, रेडिओ मेसेज. मला वाटतं आपण समोरासमोर आहोत, टक्कर टाळण्यासाठी माझी विनंती आहे की तुम्ही तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळवावी. समोरून निरोप आला, प्रत्युत्तर आलं, हो आपण समोरासमोर आहोत आणि टक्कर होऊ शकते, पण मला वाटतं टक्कर टाळण्यासाठी तुम्हीच तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळवावी. समोरून पुन्हा निरोप आला, ही नौदलाचा मी अधिकारी आहे आणि मी तुम्हाला सांगतो की तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनातून वळवा टक्कर टाळण्यासाठी. पुन्हा प्रत्युत्तर आलं, माफ करा साहेब, पण मला वाटते टक्कर टाळायची असेल तर तुम्हालाच तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळवावी लागेल. आता निर्वाणीचा इशू इशारा गेला. मी या बोटीचा सर्वोच्च अधिकारी कॅप्टन अमुक अमुक बोलतोय, तुम्ही तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळवा टक्कर टाळण्यासाठी. समोरून पुन्हा एकदा प्रत्युत्तर आलं, माफ करा साहेब, तुम्ही बोटीचे कप्तान असतील, मी एक सामान्य कर्मचारी आहे, परंतु टक्कर टाळायची असेल तर तुम्हालाच तुमची बोट पंचेचाळीस अंशाच्या कोनात वळवावी लागेल, कारण ही बोट नाही, हे लाईट हाऊस आहे. प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराचे, नियतीचे आणि निसर्गाचे असे अनेक इशारे व त्याकडे दुर्लक्ष करून ज्या भरधाव वेगात आपण निघालो आहोत तो वेगच कपाळमोक्ष करणारा किंवा जीवघेणा ठरण्याच्या पाळी आपल्यावर येत आहे, अशा परिस्थितीत आज आपण आहोत. आणि म्हणूनच वेग आवरण्यासाठी, थोडीशी उसंत घेण्यासाठी आणि आवश्यक असेल तिथे मार्ग बदलण्यासाठी ख्रिस्त सभेने हा प्रायश्चित्त काळ आपणास दिलेला आहे. प्रायश्चित्त काळातील आजच्या या तिसऱ्या रविवारी आपल्यासमोर जी उपासनेतील तीन वाचनं सादर करण्यात आलेली आहेत त्यामध्ये परमेश्वराची तीन रूपे प्रकट झालेली आहेत. प्रेमळ परमेश्वर पिता, त्यानंतर शिस्तीचा भोक्ता असलेला परमेश्वर पिता आणि त्यानंतर शिस्तीचा भोक्ता असला तरी तो क्षमाशील आहे, हे उलगडून सांगणारी ही तिन्ही वाचनं आहेत. निर्गमच्या पुस्तकातून घेतलेल्या पहिल्या वाचनात आपण सकाळी चिंतन केलं असेलच, तेव्हा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की मी माझ्या प्रजेचा आक्रोश ऐकलेला आहे, त्यांचे क्लेश मी पाहिलेले आहेत आणि त्यांच्या जाचातून, त्यांच्या या परिस्थितीतून त्यांची मुक्तता करण्यासाठी त्यामुळे त्याने मोशेला नियुक्त केलेला आहे. त्यानंतर आपण संत पौलाने करिंथकरास लिहिलेल्या पत्रातील वाचनाकडे येऊया. तिथं आपणासमोर सादर करण्यात आलेलं आहे की आपले पूर्वज मेघाच्या छायेखाली चालत होते. आता या करिंथकरास लिहिलेल्या या पत्रातील दहाव्या अध्यायातील एक ते सहा चरणात अतिशय सविस्तरपणे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, आपल्याला जाणीव करून देण्यात आलेलं आहे की परमेश्वराच्या सानिध्यात जे चालत होते त्यांचा कसा उद्धार झाला आणि ज्या वेळेला त्यांनी परमेश्वराची साथ सोडली त्यावेळेला त्यांचा कसा नाश झाला हेही तिथं सविस्तरपणे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यात जी तीन प्रतीकं वापरण्यात आलेली आहे त्यामध्ये मेघ आहे, समुद्र किंवा पाणी आहे आणि त्यानंतर भरभक्कम असा खडक आहे. जो मेघ आहे तो परमेश्वरी कृपेचा आपल्या सर्वांवर कायमचा छत्रछायेसारखा जो आपल्यावर पांघरून आहे तो आहे. त्या मेघाच्या छत्रछायेखाली जे चालत होते ते या समुद्रातून, जीवनाच्या समुद्रातून, पाणी जे जीवनाचं प्रतीक आहे त्या भवसागरातून ते तरुण गेलेलं आहे. समुद्र दुभंगलेला आहे, मेघ अंथरलेला आहे आणि पाठीशी त्यांच्या आध्यात्मिक खडक आहे. आणि संत पौल तिथं लिहित आहेत, हा आध्यात्मिक खडक ख्रिस्ताचा आहे. जोपर्यंत या ख्रिस्ताच्या आध्यात्मिक खडकाच्या आधारात ते सर्व चालत होते तोपर्यंत सर्व काही ठीक चाललं होतं. परंतु ज्या वेळेला या खडकाची साथ त्यांनी सोडली, खडकापासून ते दूर गेले, परमेश्वरापासून बहकले, वाममार्गाला लागले, लोभी प्रवृत्तीने त्यांना त्यांच्यावर कब्जा केला, त्यावेळेला त्यांचा नाश झाला असं आपल्याला जाणीव करून देण्यात आलेली आहे.
आणि त्यानंतर लूकच्या शुभवर्तमानात आपल्यासमोर दोन उदाहरणं ठेवलेली आहेत. प्रथम सांगण्यात आलेलं आहे की गालिलकरांचा जो नाश ओढवलेला आहे आणि त्यानंतर शिलोहातील ढासळलेला बुरुज. प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा एखादी अघटित घटना घडते, नैसर्गिक आपत्ती घडते किंवा दुर्घटना घडते, तेव्हा सर्वसाधारण आपली प्रथम प्रतिक्रिया असते त्यांच्या चुकीमुळे, भोग भोगू दे त्यांना, स्वतःच्या कर्माची फळं, अशी आपली कारणमीमांसा असते. परंतु जेव्हा एखादी नैसर्गिक आपत्ती एखाद्या अभाग्यांवर किंवा समूहावर, कुटुंबावर जेव्हा कोसळते तेव्हा ती वेळ त्यांचा न्याय करायची नसते, चुका कोणाच्या हे शोधण्याची नसते, तर अशा अभाग्यांच्या जीवनात आपल्याला काय मदत करता येईल हे पाहण्यासाठी ती हाक असते किंवा संधी असते. परंतु दुर्दैवानं आपलं त्याच गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि म्हणूनच आजची उपासना ही आपलं लक्ष त्या महत्त्वाच्या गोष्टींकडे वेधत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्याकडे भरपूर सुबत्ता आहे, वैभव आहे, संपत्ती आहे, शिक्षण आहे आणि ऐशोआरामही बहुतेक ठिकाणी आहे. परंतु असं असताना आपल्याकडे संपूर्ण आपलं जीवन प्रकाशाने आणि आनंदाने न्हावून निघत असताना आपल्या अवतीभोवती अशी माणसं आहेत, कुटुंब आहेत, घरं आहेत, ज्यांच्या घरी दिवा नाही, तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही. ज्या जागेवर आपण उभे आहोत ती टिचभरी जागाही आपल्या मालकीची नाही, डोक्यावरील सगळं छत्र हरवलेलं आहे. अशी अनाथ मुलं आपल्याच परिसरात आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, कुपोषणामुळे मरणासन्न झालेल्या बालकाला पळीभर तरी दूध मिळावं यासाठी सांगेल तिथे सांगेल त्याची सांगेल ती चाकरी करण्यासाठी तयार असणाऱ्या अभागी माता आपल्याच भारत देशात आहेत. त्याचप्रमाणे प्रिय बंधू भगिनींनो, बोटभर कपड्याच्या चिंदीसाठी, घोटभर पाण्यासाठी, पोटभर अन्नासाठी मोताद झालेली कुटुंब आपल्याच अवतीभोवती आहेत. आणि असं असताना आपण जर सुशेगात असू, आपण जर ऐशोआरामात जीवन जगत असू आणि ही जबाबदारी आपली नाही, त्याच्यासाठी परमेश्वराने ते त्यांच्या कर्मामुळे, ते त्यांच्या दुष्कर्मामुळे किंवा त्यांच्या चुकांमुळे हे भोग भोगत आहेत, असं करून आपण नामानिराळे राहणे हा धर्म नाही तर अधर्म आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आजचे जे पहिलं वाचन आहे निर्गमाचं पुस्तक, त्यामध्ये जेव्हा त्या लोकांवर, जुन्या करारातील लोकांवर आभाळ कोसळलं होतं, ते क्लेशातून जात होते, जाचातून जात होते, त्यावेळेला परमेश्वराने मोशेला तिथं धाडलं, त्याला पाठवलं. आज अशा अनेक ठिकाणी परमेश्वर आपल्याला बोलावत आहे, परंतु जर ती आपली जबाबदारी नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर पुन्हा एकदा आपली जो धर्म आहे, आपला जो विचार आहे आणि आपण जो काही श्रद्धा आपण पाळतो आहे त्याची एकदा पुन्हा एकदा तपासणी केलेली बरी. आज आपण पाहिलेलं आहे लूकच्या शुभवर्तमानात त्यानंतर सांगितलेलं आहे, जो दाखला आहे तो आहे अंजिराच्या झाडाचा. अंजिराच्या झाडाला तीन वर्षे फळ आलं नाही, परंतु कुठेच नमूद केलेलं नाही की त्या झाडाला कीड लागलेली आहे, ते झाड वाळलेलं आहे असंही कुठे लिहिलेलं नाही. ते झाड त्या जमिनीतून पोषण घेत आहे, ते झाड त्या जमिनीच्या आधारावर उभं आहे आणि तरीही ज्या जमिनीतून आपण पोषण घेत आहोत त्या जमिनीचे, त्या धरतीचे, त्या पृथ्वीचे आपण काही देणे लागतो, हे जर आपण विसरत असू तर आपलाही अंत जवळ आलेला आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्यातील प्रत्येकांना परमेश्वराने अनेक वेळा संधी दिलेली आहे, एकदा नव्हे तर अनेकदा. प्रत्येकांच्या जीवनात निदान असा एक तरी अनुभव असेल की आपण बालंबाल बचावलो आहोत, वाचलेलो आहोत, आजारातून असो किंवा अपघातातून असो, कधीतरी आपल्यासोबतची माणसं काळाने ओढून नेलेली आहेत, परंतु परमेश्वराची आपल्यावर वक्रदृष्टी झाली नाही किंवा आपण त्या जीवघेण्या आजारातून किंवा अपघातातून किंवा त्या प्रसंगातून सही सलामत बाहेर आलेलो आहोत. परमेश्वराचं आपल्यावर प्रेम होतंच, परंतु जे गेले किंवा ज्यांना जावं लागलं त्यांच्यावर परमेश्वराचा क्र प्रकोप होता असं मानणं हे परमेश्वराला मानवी पातळीवर आणणे आहे. आज आपल्याला ती परमेश्वराने संधी दिलेली आहे. परमेश्वर संधी देतो इतरांच्या उपयोगी पडण्यासाठी, इतरांना फळ देण्यासाठी, परोपकारासाठी. डॉक्टर भरत वाटवानी, बहुतेकांनी नाव ऐकलेलं असेल, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची घटना. ते आपल्या पत्नीसोबत एका हॉटेलात जेवायला गेलेले होते. जाताना हॉटेलमध्ये शिरताना त्यांनी पाहिलं काही माणसं किंवा हॉटेलच्या अवतीभोवती घुटमळत होती, काहीतरी खायला मिळेल, प्यायला मिळेल या आशेनं होती. डॉक्टर आणि त्यांच्या पत्नी जेवून जेव्हा बाहेर आलेत तेव्हा एक गृहस्थ, वेडसर गृहस्थ गटारात हाती असलेल्या करवंटीने पाणी पित होता. डॉक्टरांना गलबलून आलं. त्यांच्या पत्नीने आणि त्यांनी त्या गृहस्थाला आपल्या घरी नेलं. तो गृहस्थ बी एस सी होता, परंतु डोक्यावर परिणाम झाला होता.
त्यांच्यावर मानसोपचार केले. ते स्वतः मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यांच्यावर, आणि त्यांना त्यांच्या काही दिवसांनी त्यांच्या घरी सुखरूप सोडलं. त्यानंतर त्यांनी ही समाजसेवेला स्वतःला वाहून घेतलं. खूप पेशंटची संख्या वाढली, कार्यकर्त्यांची वाढली, व्याप वाढला, मदतही येऊ लागली. परंतु व्याप इतका वाढत गेला की त्यानंतर आता सगळा वैताग आला. हे सगळं झेपणं कठीण आहे आणि म्हणून हे निराशेने ते ग्रासले आणि त्यानंतर हे सर्व सोडून द्यावं की काय अशा विचारात ते होते. परंतु त्यावेळेला एक घटना घडली. ते वर्ष होतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. त्या वर्षी एका ग्रुपमध्ये मानस सरोवर इथं ट्रिपला जायचा त्यांनी बेत आखला. सगळी तयारी केली आणि ट्रिप केवळ दोन दिवसांवर येऊन ठेपलेली होती. परंतु जेव्हा दोन दिवसांवर येऊन ठेपलेली होती तेव्हा त्यांच्या इस्पितळामध्ये दोन पेशंट दाखल झाले. त्यांची अवस्था फार बिकट होती. दुसऱ्यांच्या भरवशावर या पेशंटला टाकून जावं त्यांना तेवढं प्रशस्त वाटलं नाही. त्यांनी थोडा विचार केला आणि तडक आपली ट्रिप कॅन्सल करून टाकली. प्रिय बंधू भगिनींनो, काही दिवसांनी निरोप आला, ज्या बसने ते गेले जाणार होते किंवा त्या ग्रुपमध्ये जाणार होते ती ग्रुप तो ग्रुप मानस सरोवर तिथं त्या पर्यटनासाठी गेलेला असताना ती बस कड्यावरून कोसळली आणि त्याच्यातून एकही व्यक्ती वाचू शकली नाही. काही लोकांना आठवत असेल, आपले जे अभिनेते आहेत कबीर बेदी, त्यांची पूर्वाश्रमीची पत्नी प्रतिमा बेदी ह्याही त्यात होत्या. डॉक्टरांनी विचार केला की ते सगळे पापी होते म्हणून त्यांचा नाश झाला आणि मी पुण्यवान होतो म्हणून मला वाचवलं, असा विचार त्यांनी केला नाही. त्यांनी विचार केला, जर परमेश्वराने मला वाचवलं असेल तर त्याची काहीतरी योजना आहे. ही त्याने त्याच्या कार्यासाठी दिलेली संधी आहे. त्यांनी निराशा झटकून टाकली, पुन्हा कामाला लागले आणि त्यानंतर आजवर त्यांनी पंधरा हजार ते वीस हजारहून जास्त पेशंट्सना बरं केलेलं आहे. यूट्यूबवर सगळं हे आहे, आपण नंतर पाहू शकता. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्यातील प्रत्येकाला परमेश्वराने वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या वेळी अशी संधी दिलेली आहे. आपण दुसऱ्यांच्या उपयोगी पडण्यासाठी आजवर कितपत प्रयत्न केलेला आहे. जे आपल्यापेक्षा अभागी आहेत त्यांच्या जीवनात आपण असण्याने काय फरक पडला आहे यावर आज जर चिंतन केलं तर आज परमेश्वराची जी रूपं आपल्यासमोर ठेवण्यात आलेली आहेत ती आपल्याला सांगून देतील की परमेश्वर प्रेमळ आहे खरा, परंतु त्याचप्रमाणे तो शिस्तीचा भोक्ता आहे. तो आपल्याकडून अपेक्षा करतो, फळांची अपेक्षा करतो, परंतु जर फळ दिले नाही, वारंवार संधी देऊनही दिलं नाही तर आपल्याला छाटून टाकणे, या भुईवर भार नष्ट करणे हेच आपलं न्याय आहे, हे कुणीही सांगू शकेल. प्रिय बंधू भगिनींनो, आज जे उदाहरण किंवा दाखला दिलेला आहे, शनिवारचे वाचनं जर आपण ऐकली असतील तर तिथंही पिता आहे आणि तो पिता प्रेमळ आहे आणि तो पिता आलिंगन देण्यासाठी उत्सुक आहे. फक्त एक पाऊल उचलण्याची उपरती ज्याला झाली, जो मागे फिरला, परमेश्वराच्या दिशेने निघाला, त्याला आपल्या कवेत घेण्यासाठी बाहू विस्तारून हा परमेश्वर प्रेमळ पिता सदैव तयार आहे. गरज आहे ती आपण मागे फिरण्याची, गरज आहे ती आपला वेग कमी करण्याची, गरज आहे ती उसंत घेण्याची, गरज आहे जी दया आपल्यावर झालेली आहे ती दया आता दुसऱ्यांवर करण्याची परमेश्वराने दिलेली कदाचित ह्या प्रायश्चित्त काळातील ही संधी असेल. पुढच्या प्रायश्चित्त काळातील आपण जे इथं आहात, मी उभा आहे, आपण बसलेले आहेत आणि जे सर्वत्र आहेत त्याच्यातील कित्येक जण नसणार आहेत, खात्रीने नसणार आहेत. परंतु म्हणूनच हा प्रायश्चित काळ ही परमेश्वराने आपल्याला या भूत भूतलावरून छाटून टाकण्याऐवजी त्या माळ्याने दिलेली शेवटची संधी आहे. फळ देण्याचं या प्रायश्चित्त काळात आपण निर्णय घेऊया.